अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हे बघा वाईट नजर. वाईट नजरचा प्रभाव झाल्याने काय होते मित्रांनो, आपल्यावरती कोणाची नजर आपल्याला लागलेली आहे मित्रांनो, कोणाची नजर आपल्या व्यवसायावर लागलेली आहे, कोणाची नजर आपल्यावर लागलेली आहे, त्यासाठी आपण काय करावं मित्रांनो. ही नजर आपल्याला हा दोष दूर करायचा आहे मित्रांनो. हे बघा, त्यासाठी आपण काय करावे, या ह्या नजरेला आपण काय करावं मित्रांनो. हे बघा, कठोर परिश्रम करूनही जर तुम्हाला अपयश येत असेल तर, आपण खूप परिश्रम खूप मेहनत करूनही आपल्याला अपयश येत असेल तर तुम्ही मनात नकारात्मकता, तुमच्या मनात नकारात्मकता विचार वारंवार येत असेल तर वाईट नजरेचा प्रभाव अस असू शकतो. हे बघा मित्रांनो, आपल्याला नकारात्मकता विचार जर येतच असेल, आपल्या मनामध्ये नकारात्मकता विचार येत असेल तर आपल्यावरती समजून घ्यायचं आहे मित्रांनो. वारंवार, एकदा नाही दोनदा नाही, वारंवार आपल्याला नकारात्मकता विचार आपल्या मनामध्ये येत असेल, नकारात्मकता विचार आपल्या डोक्यामध्ये भरलेले असेल मित्रांनो, तर आपण समजून घ्यायचं आहे मित्रांनो, वाईट नजर आपल्याला लागलेली आहे, वाईट नजर आपल्याला लागलेली आहे, त्यासाठी आपण काय करावे. हे बघा, अशा परिस्थितीत घाबरून नाही मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये घाबरून जाण्याचे काही कारण नाही आहे मित्रांनो. आपण काय करायचं आहे, तुम्हाला वाईट नजर टाळायची आहे तर अचूक काही कामे आपल्याला करायची आहे, काही उपाय आपल्याला करायचे आहे. बघा मित्रांनो, ज्योतिषी शास्त्रामध्ये ह्याचे उपाय सांगितलेले आहे. बघा, चंचल मन, क्रोधित मन, हं प्रत्येकाच्या कामात निरेश निराशा वाटते, आपले मन चंचल होतात, क्रोध येतो आपल्याला, आपल्याला राग येतो मित्रांनो, आपल्याला टेन्शन येते, कामात आपले कामामध्ये आपले मन लागत नाही मित्रांनो, निराशा वाटते आणि मानसिक तणाव होतो. सर्व वाईट नजरेचे लक्षण आहे मित्रांनो. आपल्या घरामध्ये हे बघा, आपल्याला मन चंचल होते मित्रांनो, आपल्याला खूप राग येते, निराशा वाटते, मानसिक तणाव येते, डोक्यामध्ये खूप टेन्शन तणाव असते बघा मित्रांनो. हे वाईट नजरेचे लक्षण आहे मित्रांनो. हे बघा, हे हे वाईट नजरेचे लक्षण आहे. जर तुम्हाला जर तुम्हाला वाईट नजरेचा त्रास होत असेल तर दूर करण्यासाठी काही उपाय आपण आज बघणार आहोत मित्रांनो. हे बघा, वाईट नजर लागलेली आहे आपल्याला, आपण खूप काम करतो मित्रांनो, खूप परिश्रम, खूप मेहनत करतो, तरी आपला धंदा वाढत नाही मित्रांनो. आपल्याला नकारात्मकता विचार आपल्या डोक्यातून जातच नाही. आपण खूप विचार करतो, नकारात्मकता विचार आपल्या डोक्यामध्ये भरलेले असतात बघा मित्रांनो. मनामधून नकारात्मकता विचार जात नाही, त्यासाठी आपण काय करावे हे बघा मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वाईट वाईट नजर वाईट नजर आहे ना मित्रांनो, ही वाईट नजर टाळायची आहे आपल्याला. तर आपण चुकूनही काळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाही आहे मित्रांनो. हे बघा, काळा रंगाचा काळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाही. ज्योतिषी शास्त्रामध्ये ह्या काळ्या रंगाच्या कपड्यांचा खूप संबंध काळ्या नजरेशी आहे मित्रांनो. हे बघा, वाईट नजरेशी आहे, सॉरी वाईट नजरेशी आहे. वाईट डोळे, वाईट नजर, वाईट आपल्याला डोळे टाळायचे आहे. तर आपण काय करायचं आहे, हे बघा, लाल रंगाचे कपडे आपल्याला घालायचे आहे मित्रांनो. लाल रंगाचे कपडे आपल्याला घालायचे आहे आणि लाल रंगाचे कपडे आपल्याला शक्तीचे प्रतीक मानले आहे मित्रांनो. हे लाल रंगाचे कपडे खूप शक्तीचे प्रतीक मानलेले आहे आणि कारण लाल रंगाचे कपडे माता देवी ही माता देवीला खूप आवडतात मित्रांनो. लाल रंगाचे कपडे देवी लक्ष्मीला देवी लक्ष्मी शक्तिशाली चे प्रतीक आहे बघा मित्रांनो. लाल रंगाचे कपडे देवी लक्ष्मीला खूप आवडतात, त्यामुळे ह्या लाल रंगाच्या कपड्यांमध्ये देवी माता, देवी आईचा आशीर्वाद असतो, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो मित्रांनो. त्यामुळे आपण लाल रंगाचे कपडे घालायचे आहे. हं देवी मातेची कृपा पण त्यामध्ये असते बघा मित्रांनो. वाईट नजरेपासून वाईट नजरेपासून आपल्याला ताबडतोब ती आराम देते मित्रांनो. लाल रंगाचे कपडे आपल्याला घालायचे आहे हे बघा. आणि धार्मिक श्रद्धेनुसार मोराचे पीस आपल्याला आपल्या जवळ ठेवायचे आहे बघा मित्रांनो. नकारात्मकता ऊर्जा दूर होईल, आजूबाजूला थांबणार नाही मित्रांनो. हे बघा, नकारात्मकता ऊर्जा आपल्याला वाईट नजर लागलेली आहे तर आपल्याला काय करायचं आहे, मोराचे पीस, मोराचे पंख आपल्या जवळ ठेवायचे आहे. खिशामध्ये असो किंवा पर्समध्ये असो मित्रांनो, आपण कुठेही एक नेहमी आपल्या जवळ ठेवण्यासाठी त्याला जागा करू शकतो बघा मित्रांनो. एखादा कुठेही पर्स, महिलांनी पर्समध्ये ठेवू शकता आणि पुरुष ते आपल्या खिशामध्ये ठेवू शकता बघा मित्रांनो. ही वाईट नजर टळ टाळेल मित्रांनो. तुमच्या घरात मोराचे पंख ठेवणे खूप शुभ आहे बघा मित्रांनो. आणि ज्योतिषी शास्त्रानुसार आपल्याला एक उपाय करायचा आहे. तुम्हाला वाईट नजर जर लागलेली आहे मित्रांनो तर हं आपल्याला सुक्या ला सुक्या सात मिरच्या घ्यायच्या आहे मित्रांनो. डोक्यावरून ज्याला नजर लागलेली आहे त्याच्या डोक्यावरून सात वेळा सात वेळा त्या फिरवायच्या आहे, म्हणजे उतरायच्या आहे. सात वेळा लाल मिरच्या आपल्याला उतरायच्या आहे आणि अग्नीमध्ये टाकून द्यायच्या आहे. असे केल्याने दृष्ट निघून जाते मित्रांनो, वाईट नजर निघून जाते. आणि त्याच्यानंतर आपल्याला करायचं काय आहे मित्रांनो, हे बघा, आणि जर वाईट नजरेपासून त्रासला असाल तर आपल्याला शनिवारी शनिवारी किंवा मंगळवारी हनुमान चालिसाचे पाठ करायचे आहे मित्रांनो. पंचमुखी हनुमानांचे आपल्याला पाठ करायचे आहे मित्रांनो, हनुमान चालिसाचे पाठ करायचे आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.